मनुष्याला सतत ताकद, सामर्थ्य, सिद्धी, शक्ती, सत्ता याचं आकर्षण स्वतःला ठामपणे या अस्तित्वामध्ये उभं करावं यासाठी आहे. हा त्याच्या सर्व्हायव्हल प्रॅक्टिसचाच भाग आहे. मनुष्याला सिद्धी हवी असते, परंतु मनुष्याच्या अंगांचा विकास करण्यावर मात्र त्याचा भर नसतो. मनुष्याच्या आतमध्ये सर्व प्रकारची सामर्थ्य लपलेले आहेत, जी अतिशय अद्भुत, रहस्यमय, शक्तिशाली आणि गूढ आहेत. ज्याला तुम्ही सिद्धी म्हणता, ज्याला तुम्ही दुसऱ्याचं मन वाचणं म्हणता, ज्याला क्लिअरवायन्स, दुरून एखादी गोष्ट पाहणं म्हणता, एखादी इच्छा वास्तवामध्ये प्रत्यक्षात घडवून आणण्याचं सामर्थ्य म्हणता, किंवा ज्याला तुम्ही चमत्कार म्हणता, या सगळ्या गोष्टी तुमच्या आतमध्ये लपलेल्या असतात. विशेष प्रयत्नानंतर तुमच्यामध्ये त्या शक्ती जागृत होऊ शकतात. कधी कधी आपसुकच, ऍक्सिडेंटली या सिद्धी जाग्या होतात. प्रत्येक मनुष्याची संभावना अनंत आहे, अद्भुत आहे, सुंदर आहे आणि दिव्य आहे. आपल्या आंतरिकतेच्या विकासामध्ये, ज्याला की लोक चौथं शरीर म्हणतात, त्या शरीराच्या विकासामध्ये तुमच्या आतमध्ये प्रचंड शक्ती जाग्या होतात. परंतु हा कधी कधी मतिभ्रम देखील असू शकतो, विचार भ्रम देखील, कल्पना भ्रम देखील होऊ शकतो. कारण कल्पनेचा अद्भुत विस्तार या ठिकाणी अनुभवास येतो. कल्पनेचा अद्भुत आविष्कार, कल्पनेचं अद्भुत रूपांतरण, स्थित्यंतर, जे की इतकं वास्तववादी, इतकं दृढ, इतकं ठाम असतं की व्यक्ती त्याला नाकारू शकत नाही. कारण सिद्ध्या सुद्धा किंवा चमत्काराचा येणारा एखाद्या साधकाला, तथाकथित साधकाला येणारा अनुभव हा पूर्णपणे व्यक्तिगत स्वरूपाचा असतो, पर्सनल असतो, सब्जेक्टिव्ह असतो. अशा कंडिशनमध्ये चमत्कार सिद्धीसारखी अनुभूती त्याला यायला लागली, वाटायला लागली, भासायला लागली, तर हा त्याचा मनाचा भ्रम देखील असू शकतो. परंतु त्याच्यासाठी मात्र हे पूर्णपणे खरं असतं, अगदी साफ असतं, स्वच्छ असतं, प्रामाणिक असतं. त्याला तो नाकारू शकत नाही, त्याला ते खोटं वाटत नाही. परंतु खरंच हा अनुभव आला का की ही कल्पनामय भावस्थिती होती, कल्पनामय विकृती होती, कल्पनामय विस्तार आणि कल्पनामय ठामपणाचा आभास होता. हे सगळं काही एक जाणलेला गुरु किंवा व्यक्तीच्या वर्तनात झालेला बदल पाहून सांगता येऊ शकतो. जेव्हा व्यक्तीला खरंच सिद्धीसारखे दिव्य अनुभव येतात, त्याच्या शरीरातील क्षमता विशेष जाग्या होतात, तेव्हा त्या व्यक्तीचं शरीर आणि मन, जगणं वागणं यामध्ये एक वेगळा आणि विशेष फरक पडत असतो. तो फरक चांगल्या जाणत्या गुरुच्या लक्षात येऊ शकतो व येत असतो. तसेच इतरही सामान्य लोकांच्या जगण्यामध्ये आणि त्या व्यक्तीच्या जगण्याची क्वालिटी देखील बदलते. नेहमी लक्षात ठेवा, quality of life, quality of behaviour, quality of understanding, quality of knowledge, quality of expression, quality of visualization, quality of compassion, quality of love, quality of understanding, हे सगळे घटक त्या एक विकासाशी संबंधित आहेत. एकदा तुम्ही विकासाच्या उत्तम अवस्थेला पोहोचल्यानंतर तुम्हाला लक्षात येतं की ज्याला तुम्ही चमत्कार म्हणता तो वास्तवात चमत्कार नसतो, तर हा विस्तार आहे तुमच्या क्षमतांचा आणि सगळ्यांमध्ये ही पॉसिबिलिटी आहे. फक्त तुम्ही तुमच्या विकासाच्या त्या अंगाबाबत अज्ञात असल्याने, विकसित नसल्याने तुम्हाला विकसित व्यक्तीने जाणलेल्या किंवा विस्तारित झालेल्या व्यक्तीने केलेली, दाखवलेली, बोललेली, सुनावलेली अशी कोणतीही गोष्ट चमत्कार, विशेष आणि खास वाटू शकते. सामान्य दृष्टीने ती खरंच खास असते, विशेष असते, अद्भुत असते, दिव्य असते. परंतु नेहमी लक्षात घ्या, या अस्तित्वामध्ये चमत्कार घडत नसतो कधी. आपला विकास तिथपर्यंत नसल्यामुळे ती घटना आपल्याला चमत्कार वाटू शकते.
चमत्कारासारखी स्पष्टपणे दिसते. एखाद्या माणसाने भविष्य सांगणं हा सुद्धा चमत्कार नाहीये. एखाद्या माणसाने खूप दूरची गोष्ट जागेवर बसून पाहणं आणि तुम्हाला सांगणं हा पण चमत्कार नाहीये. एखाद्या व्यक्तीचं मन वाचणं, हवी ती वस्तू प्रगट करणं, हवी ती वस्तू गायब करणं, यासारख्या आणि इतर अनेक ज्याला तुम्ही सिद्धी, शक्ती, चमत्कार म्हणता, हेही वास्तवात चमत्कार नाही आहे. फक्त सामान्य स्तरावरती आपला विकास आणि विस्तार न झाल्यामुळे मनुष्याचा विकास आणि विस्तार होत नाही बऱ्याच जणांचा, बहुतांश जणांचा. त्यामुळे त्यांना ते चमत्कार वाटतं. परंतु विकासाच्या सर्वोत्तम स्तरावरती ही एक सामान्य गोष्ट वाटते, ही एक विशेष असं काहीच त्यामध्ये वाटत नाही. त्यामुळे मनुष्य या चमत्काराच्या भानगडीत जाणता मनुष्य कधीच पडत नाही. जाणता मनुष्य या चमत्कारिक गोष्टींना मानत नाही. जाणता गोष्टी या चमत्कारिक गोष्टीत वाहवत नाही. हे कायम लक्षात ठेवा. जाणता मनुष्य नेहमी जाणल्यानंतर अतिसामान्य होण्याचा प्रयत्न करेल आणि साहजिकच याच्या उलट लक्षात ठेवायचं, न जाणती माणसं तुमच्या पुढे अद्भुत, विशेष, वेगळं, खास, दर्जेदार काहीतरी गूढ रहस्यमय दाखवण्याचा, वागण्याचा खोटा खोटा आव आणतील. तसे कपडे, तसे लत्ते, तसे बोलणं, तसं वातावरण, तसं चालणं, तसं जगणं निर्माण करतील. कारण जेव्हा मनुष्याकडे काही नसतं तेव्हा तो दाखवण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा प्रत्येक जगण्यामध्ये, प्रत्येक कृतीमध्ये, प्रत्येक शब्दामध्ये त्याचा तो आव, भाव, ताव, विचार दिसून येतो. परंतु जाणलेल्या व्यक्तीच्या दृष्टीने सर्व गोष्टी एकदम सहज आहेत, सरळ आहेत. त्यात चमत्कार, सिद्धी, दिव्यता काहीच नाहीये. म्हणून पूर्ण जाणती व्यक्ती सामान्यपणे जगण्यावर भर देते. सहज, सोपं, सुंदर आणि एकदम निवांत जगण्यावर भर देते. आव तावर जास्त भाव देत नाही आणि हे जीवन अगदी सहजतेने पूर्ण करणे एवढंच लक्ष त्याचं शिल्लक राहतं. या प्रवाहात, या नदीच्या प्रवाहामध्ये कुणाला त्याच्यापासून लाभ झाला तर ठीक, नाही झाला तरी ठीक, त्याचे काहीही म्हणणं नसतं. त्याला एक अनंत समुद्रात एकरूप व्हायचं असतं, बस.